कुठल्या एका जातीमुळं किंवा एका फॅक्टरमुळं नाही, पण महाविकास आघाडीचा फायदा आरक्षणाच्या फॅक्टरमुळं झाला असं वैयक्तिक माझं मत आहे, ते बरोबर.
काळामध्ये जी आंदोलनं झाली आमच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्या आंदोलनाचा इकडं फटका बसलेला आहे असं मला.
पंकजा मुंडे राहिला दुसरा विषय. एकंदरीत देशाचं राजकारण हे मोदी विरोधी आहे, मोदीच्या नीतीविरोधी आहे. मोदीला लोकांनी नाकारलं म्हणून आज प्रचंड प्रमाणात लोक निवडून आलेले आहेत.
एखादी राजकीय भूमिका समूहाने एकत्रित घेणं याला जातीवाद जर म्हणत असाल तुम्ही, तर मग वंजारी समाज गेली पंधरा वर्ष काय करतो?
मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर राज्यभर काल लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. धक्कादायक निकाल असं प्रत्येकालाच वाटायला लागलं. नेमकं निकाल कसा लागला, सर्वसामान्य नागरिकांना ह्या निकालाचं काय वाटतं, त्यात पत्रकारांचं काय म्हणणं आहे, नेमकं इतक्या दिवसाची घराणेशाही आहे ही मोडल्या गेली का, अनेक असे प्रश्न आहेत. यामध्ये कार्यकर्त्यांनी आतापर्यंत स्वतःची काय नेमकं मत आहे हे व्यक्त केलंच होतं. मात्र आता सामान्य नागरिक आणि आतापर्यंत पत्रकारांनी जे बातम्या केल्या आहेत यामध्ये नेमकं कसा निकाल लागला आणि हा निकाल जनतेला अपेक्षित होता का, ह्या सगळ्या गोष्टींना चर्चा करणार आहोत. पत्रकार देखील आहेत आणि सामान्य नागरिक देखील आहेत. काय सांगाल, राज्यभर निकाल लागलेला आहे लोकसभेचा, कशा पद्धतीने वाटतं हा निकाल यावेळेसचा धक्कादायक आहे की अपेक्षित निकाल होता?
निकालाच्या दृष्टीने जर विचार केला तर या निकालामध्ये मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं सत्तेतल्या लोकांकडून अपेक्षित पद्धतीने टॅकल करणं आवश्यक होतं त्या पद्धतीने न झाल्यामुळं आरक्षणाची धग त्यामध्ये कायम राहिली आणि त्या आरक्षणाच्या धगेमुळं मराठवाडाच काय महाराष्ट्रभर सत्तेतल्या माणसाला पाडा ही भूमिका घेऊन काही आरक्षणवादी विचारांनी आणि त्यामध्ये सेक्युलर मतं ॲड झाल्यामुळं आणि त्यामुळं महाविकास आघाडीला या निर्णयाचा फायदा झाला.
नक्की यामध्ये इलेक्शनमध्ये मोदींसारखे मोठ्या व्यक्तीला देखील राज्यामध्ये इथं येऊन सभा घ्याव्या लागतात, मात्र तरी देखील भाजपचे सगळेचे सगळे सीट इकडल्या साईडचे पडतायत, काय वाटतं?
या निमित्तानं एकच वाटतंय की देश पातळीवरचे किंवा राज्य पातळीवरचे जे भाजपचे प्रमुख आहेत किंवा सत्तेतली जी मंडळी आहे या मंडळीकडनं वारंवार काम करत असताना जो जातीय पद्धतीचा प्रचार करण्यात आला तो पुरोगामी महाराष्ट्राला पटलेला नाही आणि या न पटल्यामुळं बाकी सर्व लोकांनी मिळून आणि आरक्षणाची धग त्यामध्ये असल्यामुळं त्या आरक्षणाच्या धगेचा पुरेपूर फायदा महाविकास आघाडीला झाला आणि त्यामुळं हे इलेक्शन महाराष्ट्रभर महाविकास आघाडीच्या बाजूनी झुकली गेली. कुठल्याही एका जातीच्या समीकरणावर कुणाची निवडणूक जिंकता येत नाही. निव्वळ एकट्या मराठा समाजाला निवडणूक जिंकता येईल असं अपेक्षित नाही, परंतु सर्व जाती धर्माला घेऊन महाराष्ट्र मुळातच पुरोगामी असल्यामुळं सर्व जाती धर्माला घेऊन महाराष्ट्रामध्ये इलेक्शन कंटेस्ट केली पाहिजे ही भूमिका आवश्यक असताना काही आमचा डी एन ए ओबीसीचा आहे, काही मंडळीनं अशा पद्धतीचा प्रचार झाल्यामुळं आणि काही ठिकाणी या बाबीचा अवलंब महाराष्ट्रात नको होता, त्या बाबीचा अवलंब झाल्यामुळं महाराष्ट्रातली इलेक्शन महाविकास आघाडीच्या बाजूने झुकली गेली. आणि त्यात महत्त्वाचा फॅक्टर या इलेक्शनच्या दृष्टीने जर सर्वात महत्त्वाचा फॅक्टर जर मध्यंतरी मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे झाले, दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये अठ्ठावन्न मराठा समाजाचे मोर्चे झाले, परंतु त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये मतदान करताना अतिशय सुबद्ध पद्धतीने शिवसेना भाजपलाच मतदान केलं आणि त्यामुळं त्या परिस्थितीमध्ये कुठेही एवढ्या मोर्चाचा परिणाम कुठं जातीयतेमध्ये झाला नाही. परंतु या पाच वर्षाच्या काळामध्ये सत्तेतल्या मंडळीनं या पद्धतीचं जे आरक्षण टॅकल करण्याची जी आवश्यक बाब होती ती पूर्ण न झाल्यामुळं या इलेक्शनमध्ये जातीय रंग त्याला जरी वाढलेला असला तरी कुठल्या एका जातीमुळं किंवा एका फॅक्टरमुळं नाही, पण महाविकास आघाडीचा फायदा आरक्षणाच्या फॅक्टरमुळं झाला असं वैयक्तिक माझं मत आहे, ते बरोबर आहे.
नक्की जर काय वाटतं, बीडमध्ये अनपेक्षित निकाल लागला की योग्य निकाल लागला, काय वाटतं?
हा निकाल अनपेक्षित नव्हताच. बीडमध्ये बऱ्याच दिवसापासून प्रस्थापित जे पहिले खासदार होते, वारंवार तेच खासदार असल्यामुळं त्यांच्यावर काही कामाच्या संदर्भात त्यांच्याबद्दल मतदारामध्ये अनउत्स उत्साह नव्हता. आणि मूळ मुद्दा असा झाला की इथं बीडमध्ये जे म्हटलं जातं की बाबा जातीवाद झाला, जातीवाद झाला, जातीवाद बिलकुल झाला नाही. बीडमध्ये पंकजाताई असतील किंवा बजरंग बाप्पा असतील, एका जातीच्या मता मतं त्यांना सात सात लाखाच्या आसपास पडलेले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं इथं बीडमध्ये काय म्हणतात की जातीवाद झाला, ह्या जातीचं त्या जातीचं, तसं काही झालेलं नाही. मुद्दा हा होता की विकास झालेला नाही. बीड जिल्ह्याचा विकास ह्या पहिल्या खासदाराकडून झालेला नाही आणि लोकांना बदल पाहिजे होता.
नक्कीच आपल्यासोबत पत्रकार देखील आहेत, नेमकं त्यांची देखील बारीक आत्तापर्यंत या लोकसभेमध्ये बातम्या देखील केलेल्या आहेत. नेमकं त्यांचा काय अनालिसिस आहे, काय सांगाल? नक्कीच जर पाहायला गेलं तर ही काटेकी टक्कर काल पाहायला मिळाली, नेमकं काय वाटतं, कशा पद्धतीची ही यावेळेसची निवडणूक पार पडली? कारण दोन टर्म प्रीतम मुंडे यांनी खासदारकी का खासदार म्हणून काढले, मात्र पंकजा मुंडे हे त्यांच्या मोठ्या भगिनी ह्याच देखील उभा राहिलेल्या होत्या, मात्र आता त्यांना पराभव स्वीकारायला लावला. काय वाटतं?
मला वाटतं आता ही निवडणूक फक्त कुठल्या एखाद्या राज्याची नव्हती, ही देशभराची निवडणूक होती आणि देशामध्ये जी परिस्थिती आहे ना त्या परिस्थितीचा बदल इथं बीडमध्ये झालेला आहे. बीडमध्येच नाही तर सगळ्या देशभरामध्ये अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली. त्याच्यामध्ये विकासाचे मुद्दे आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये जी आंदोलनं झाली आमच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्या आंदोलनाचा इकडं फटका बसलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. मात्र त्याला एक दुसरी बाब जोडून सांगायचं झालं तर पंकजा मुंडेंसारखा उमेदवार या ठिकाणी पराभूत होणं म्हणजे हे त्यांच्या वैयक्तिक काही चुका असतील, मात्र त्याला वेगळे आणखी काही कारणं आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे प्रीतम मुंडे दहा वर्ष खासदार होत्या. प्रीतम मुंडेंना त्याच कारणामुळं पक्षाने त्यांच्या बदललेलं होतं आणि त्या कारणामुळे त्यांना बदललं आहे. मात्र त्यांच्या बदलल्यानंतर त्यांच्याच भगिनी ज्या आहेत त्या तिथं उमेदवार होत्या, म्हणजे त्यांचं काही ना काहीतरी त्यांना तिथं फटका बसलेला आहे. आणि मागच्या काळामध्ये ज्यावेळेस प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या काळामध्ये त्यांच्या विरोधामध्ये असलेले जे काही बजरंग सोनवणे होते तेव्हासुद्धा त्यांना तितकी मताधिक्य मिळाले होते, आज जे मिळालेले आहेत. मात्र आज जे आहे ते आता आपल्या एका सहकार्याने या ठिकाणी सांगितलं होतं की इथं आमचा D N A O B सींचा, म्हणजे एकीकडे भारतीय जनता पार्टीकडून ओबीसी मतांना जे आहे ते आपल्याकडे खेचून आणण्याचं किंवा मग आकुंचन पावण्याचं जे काही प्रक्रिया आणि ती यंत्रणा राबवली होती त्याचा हा सगळा परिणाम आहे. आणि तिकडे म ते एकत्र झाले ओबीसी म्हणून इकडं मराठा समाज आणि इतर जे काही सेक्युलर लोक आहेत आणि महाराष्ट्र मुळामध्ये पुरोगामी आहे आणि पुरो पुरोगामी असल्यामुळं त्यांच्या विरोधातली जी काही सगळी भूमिका होती ती बजरंग सोनवणेसारख्या माणसाच्या पाठीमागं उभा राहिली. आणि बजरंग सोनवणेंनी
नक्कीच नक्की ह्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर हा सगळा निवडणुकीचा जो खेळ पाहायला मिळाला यामध्ये बजरंग बजरंग सोनवणे यांचा विजय जरी झाला असेल, यामध्ये कुठं मराठा जे काही आरक्षणाचा मुद्दा होता हा कामी आला असं वाटतं?
कामी आलेला आहे. मात्र एक दुसरी बाजू आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे की पंकजा मुंडे यांना म्हणजे एकीकडे आम्ही सांगितलं होतं की एक मराठा लाख मराठा, आम्ही यावेळेस बीडचा खासदार मराठा करणार आहोत असं जरी म्हणत असले तरी पंकजा मुंडे यांच्याकडे असलेल्या नेत्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांच्या लेवलप्रमाणे पंकजा मुंडे यांना मराठा समाजाची मतं दिलेली आहेत, हे नाकारता येणार नाही.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर पंकजा मुंडेंचा हा मोठा पराभव असं म्हटलं जात आहे. कुठंतरी पंकजा मुंडे कमी पडल्यात असं वाटतं पत्रकार?
पहिल्यांदा मी माफी मागतो माध्यमांची की जे सर्वे आले एक्झिट पोल ते पूर्णपणे महाराष्ट्रात फेल गेलेले आहेत. मी आधी त्या एजन्सीचा निषेध करतो. जनतेच्या मनात काय आहे तुम्हाला अगोदर कसं कळतं तेच आम्हाला कळत नाही. मग पंकजा मुंडे राहिला दुसरा विषय. एकंदरीत देशाचं राजकारण हे मोदीविरोधी आहे, मोदीच्या नीतीविरोधी आहे. मोदीला लोकांनी नाकारलं म्हणून आज प्रचंड प्रमाणात लोक निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रातील तीच परिस्थिती आहे. एकंदरीत परिस्थिती बघितली, मुद्दाम काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. यू पीमध्ये जो पंतप्रधान पदाचा रस्ता जातो यू पी स्टेटमधून, त्या ठिकाणी समाजवादी पार्टीसारखा पक्ष पुढे आला आहे. तिथं चाळीस खासदार हे पडलेत भाजपचे.
अयोध्या जिथं रामाचं मंदिर उभारलं त्या रामाच्या मंदिराच्या गावातच भाजपचा खासदार पडतो. ही वस्तुस्थिती आहे ना, ही ना करून जमत नाही. त्याच्यामुळं मोदीला लोकांनी नाकारले, परिवर्तन पाहिजे. आणि बीड जिल्हा हा परिवर्तनवादी आहे पहिल्यापासूनच. बबनराव ढाकणे असतील, केशर काकू क्षीरसागर असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, तुमचे जयसिंग काका गायकवाड असतील, ह्यांना निवडून दिलं ना. तोच चेहरा पुन्हा आणखीन लोकसभेत पाठवायचा का? निष्क्रिय खासदार म्हणून प्रीतम मुंडेवर ठपका पडला होता म्हणून त्यांच्याच पक्षाने त्यांचे तिकीट नाकारलं.
नक्की नक्कीच यामध्ये अ, असं वाटतं का आता यावेळेस लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे आणि घराणेशाही संपत यायला लागली असं वाटतं का?
ही निवडणूक अ, बीडच्या जर निवडणुकीचं बोलायचं झालं तर ही निवडणूक जवळपास अ, सगळेच नेते जिल्ह्यातले अ, ठळकपणे आपल्याला अ, पंकजाताईंच्या बाजूने दिसत होते आणि पंकजाताई आणि जनता, एकीकडे जनता होती आणि एकीकडे नेते होते, त्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये जनतेचा विजय झाला आहे असं दिसत आहे आपल्याला.
अ, नक्कीच अ, अ, यामध्ये मराठा फॅक्टरनी अ, भरपूर काम केलं असं वाटतं का? का यामध्ये फटका ओबीसी विरुद्ध मराठा अशी निवडणूक झाली का, काय वाटतंय?
मनोजदादा जरांगे पाटील यांची गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी आणि त्याची ही धुसफूस, ही एक आरक्षणाची मागणीची एक आग प्रत्येकाच्या मनात ज्वलंत असताना अ, पंकजाताईंनी शिरूर आणि आष्टी तालुक्यात जे पहिल्यांदा भाषण केलं की उपोषण करून आरक्षण मिळतं का, ते कुठंतरी समाजाला पटलं नाही आणि एकूणच अ, जे जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न बीड जिल्ह्यामध्ये झाला तो अयशस्वी झाला, कारण कुठल्याही एका समाजावर कुठलाही एक उमेदवार निवडून येत नसतो. त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज, दलित समाज आणि ओबीसी समाजाने सुद्धा भरघोस प्रमाणात बजरंग बाप्पा सोनवणे यांना आशीर्वाद दिल्याचं आपल्याला दिसत आहे.
नक्कीच नक्कीच आपल्यासोबत आता भागवत तावरे जी आहेत आणि यांनी आत्तापर्यंत अनेक अ, बातम्या देखील आपल्या परीने लोकसभेमध्ये केल्या होत्या. यामध्ये नेमकं आता त्यांचा काय अंदाज आहे? नेमकं आता बीड जिल्हा हा हॉटस्पॉट होता, सगळ्या राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागलं होतं कारण पंकजा मुंडे अ, या या ठिकाणी उभा होत्या. काय वाटतं भागवतजी की कशा पद्धतीची बीड जिल्ह्यातील ही निवडणूक पार पडली, काय यामध्ये कुठं फटका पंकजा मुंडेंना पडला असू असू शकतो, काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे की ही महाराष्ट्रामधल्या नव्या राजकारणाची सुरुवात आहे. म्हणून बजरंग बाप्पा यांच्या निवडून येण्यामध्ये मी विस्थापित राजकारणाचा आरंभ पाहतो. प्रस्थापित राजकारणी जे पब्लिकला, मतदारांना गृहीत धरून चालतात की तुम्ही आम्हाला गृहीत धरू शकत नाही, अशा प्रकारचा संदेश देणारी ही निवडणूक आहे. केवळ बजरंगच नाही तर आपण नगरची इलेक्शन तशी पाहू शकतो, लंकेंची निवड तशी पाहू शकतो. आपण जवळपास महाराष्ट्राच्या पातळीवर पंधरा मोठे चेहरे पडलेले आहेत. तर हे हे रूख आम्ही लक्षात घेतला पाहिजे की आता विस्थापितांना सत्तेमध्ये संधी हवी आहे आणि ज्या प्रकारचा प्रचार किंवा ज्या प्रकारचा अपप्रचार या बीड जिल्ह्यामध्ये झाला या निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याच्याबद्दल मात्र आता काही लोकांनी मान्य केलं पाहिजे की हे असं नव्हतं, पण आम्ही तसं दाखवण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजाला खूप बदनाम करण्यात आलं की तू जातीवाद वगैरे करतो. खरं म्हणजे मराठा समाज राजकीय भूमिकेत एकत्र आला, पण तो जात म्हणून नाही आला. की एक सरकार आहे आणि ते सरकारमधली माणसं आहेत, ते आमच्या चाळीस वर्षाच्या प्रश्नावर उत्तरच देत नाहीत आणि जर ते आम्हाला उत्तर देणारच नसतील तर ते सत्तेमधून एवढं करतात का? मग आम्ही सत्तेला शहाणपण शिकू आणि सत्तेला आम्ही आव्हान देऊ. एखादी राजकीय भूमिका समूहाने एकत्रित घेणं याला जातीवाद जर म्हणत असाल तुम्ही, तर मग वंजारी समाज गेली पंधरा वर्ष काय करतोय? गोपीनाथ मुंडे यांना निवडून देताना, प्रीतम मुंडे यांना निवडून देताना वंजारी समाजाचं एकही मत त्यांच्याशिवाय कुणालाही गेलेलं नाही. हे वास्तव या जिल्ह्याला, आम्हाला, तुम्हाला कुणालाही नाकारता येणार नाही. मग गेली पंधरा वर्ष मुंडे कुटुंबाला वंजारी समाजातला शंभर टक्के मतदान पडत असेल तर मग त्याला जातीवाद म्हटलं तर चालेल का? जर मराठा समाज राजकीय भूमिकेमध्ये आला म्हणून त्यांनी जातीवाद केला असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. कारण मराठा समाज जा राजकीय भूमिकेत एकत्रित येणं एक वेगळी गोष्ट आहे. तो राजकीय भूमिकेत एकत्रित येऊन दुसऱ्या एखाद्या जातीचा जात समूहाचा निश द्वेष करतो का? नाही. त्यांनी बजरंग बाप्पा यांना निवडून द्यावं यासाठी त्यांनी भूमिका घेतली. त्यांनी कुणाला शिव्या दिल्या का? एखाद्या समाजाला नावं ठेवली का? एखाद्या जात समूहाचं अवमूल्यन केलं का? तर नाही. मग मराठा समाजाचा जातीवाद नव्हता मुळात. मात्र असं दाखवण्यात आलं की मराठा समाज जातीवाद करतोय आणि मग इतर बारीक बारीक जात समूहाचं पॉलरायझेशन करून घेतलं. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी काय केलं बीडमध्ये? बारीक बारीक जात समूहाचं पॉलरायझेशन करून घेतलं आणि म्हणून त्यांचं त्यांचा मतदार त्यांना मिळालेला आहे. तुम्ही एक बारकाईने हे घ्या, आपल्याकडे एक तुतारी चिन्ह असणारा एक उमेदवार होता, त्याला पन्नास हजार मतदान आहे, पन्नास हजाराच्या आसपास काहीतरी पंचावन्न हजार मतदान आहे. तर त्याला पंचावन्न हजार मतदान आहे म्हणजे तुम्ही छल केलेला आहे. बजरंग सोनवणे हे निवडून येऊच नाहीत यासाठी शासन, प्रशासन आणि धनशक्तीचा ज्या पद्धतीने खुला वापर झालेला आहे तो आम्हाला नाकारता येणार नाही.
आता यामध्ये असं वाटतं का आता ही आत्तापर्यंतचं जे राजकारण आहे ते आता इथून पुढं बदलन असं वाटतं का?
हो, बदलन. विस्थापितांच्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय प्रस्थापितांना आता राजकारण करता येणार नाही.
या ठिकाणी घराणेशाही संपली असं म्हणायला हरकत नाही.
संपेल, त्याची सुरुवात झाली.
राज्यातलं चित्र सगळ्यात महत्त्वाचं दिसतंय. राज्यामध्ये भाजपला मोठा फटका बसलेला पाहायला मिळतोय. यातलं चित्र आणि आत्ताचा हा फॅक्टर काय वाटतं?
आघाडी सरकार येईल भविष्यामध्ये जर असंच राहील तर.
पंतप्रधान नरेंद्र मोदीची हॅट्रिक यावेळेस पूर्ण होऊ होऊ शकते का, असं काय वाटतं?
नरेंद्र मोदी यांची हॅट्रिक जरी झाली तर लोकशाहीला अगदी अतिशय चांगलं चित्र दिल्लीमध्ये दिसेल तुम्हाला. आणि जर सत्तेमध्ये जर मोदी आलेच तर त्यांना एक खमक्या विरोधी पक्ष मिळेल. यावेळेस खमक्या विरोधी पक्ष नेता मिळेल. ज्या पद्धतीने त्यांनी गेले गेल्या पाच वर्षामध्ये राजकारण केलेलं आहे त्या पद्धतीने त्यांना यापुढे राजकारण करता येणार नाही. त्यांना ज्या स्वतंत्र यंत्रणा आहेत त्यांचा गैरवापर करता येणार नाही, त्यांना मनमानी कायदे करता येणार नाहीत आणि मनमानी धोरणं आखता येणार नाही.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर ही परखडपणे अ, जनतेने आपल्या अ, भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याचसोबत पत्रकारांनी देखील भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या पाहायला मिळतात. लोकसभा निवडणूक झालेली आहे, निकाल लागलेला आहे. आता त्यानंतरचं राजकारण राज्यभर कसं असणार, जिल्ह्यात कसं असणार आणि यामध्ये नेते मंडळी ह्या अ, हारमधून काय नेमकं स्वतःला संदेश देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाईमसाठी रोहित दीक्षित, बीड.